नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत उन्हाळा स्पेशल खरबूज ज्यूस. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला आज खरबूजचा सरबत बनवायचा आहे. त्यासाठी मी खरबूज घेतलं आहे, त्याला आता आपण मधून कापून घेऊ. बघा, आपण आता यातल्या बिया काढून घेऊयात. तुम्ही सुकवून ड्रायफ्रूटसाठी वापरू शकता. आता आपल्याला याला मधून असे कापून घेऊ.
खरबूजचे अशा प्रकारे पीस कापून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे जी सालं काढायला बरं पडतात. अशा प्रकारे तुम्ही कापून घेतलात तर जी सालं काढायला पण बरं पडतात. याचे आता आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेऊ.
बाहेरून आणून आपण विकतचे ज्यूस पितो त्यापेक्षा घरच्या घरी असे फ्रूटचे ज्यूस बनवून आपण फ्रीजमध्ये 4-5 दिवस ठेवून फ्रूटचे ज्यूस पिऊ शकतो. खरबूज ज्यूस छान लागतो अशा प्रकारे बनवला तर. तुम्ही पण नक्की बनवून बघा.
खरबूज ज्यूस बनवण्यासाठी हे मी खरबूजची सालं काढून असे छोटे छोटे तुकड्यामध्ये कापून घेतलेले आहेत. इथे मी सब्जाच्या बिया घेतल्यात, त्या अर्धा तास आधी भिजत टाकलेल्या थोड्याशा पाण्यामध्ये. आणि 2 चमचे मी साखर घेतली आहे, 2 छोटे चमचे घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलात तरी चालेल. आणि काळं मीठ घेतलेलं आहे जरासं. आता मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, तुमच्याकडे ज्युसर असेल तर त्याच्यामध्ये केलात तरी चालतं. आता आपण हे बारीक मिक्सरला करून घ्यायचं आहे फिरवून. त्यामध्ये साखर टाकू आणि मीठ. आणि आतल्या ज्या आपण या बिया घेतल्या त्याच्यामध्ये पाणी आहे बघा, ते पण घ्यायचं आहे, ते गाळून घेऊया आपण.
फेकायचं नाही आहे ते, सर्व पाणी गाळून घेतलं बियातलं. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एवढ्यात पाणी टाकायचं नाही, पहिलं हे वाटून बारीक करून घ्यायचं आहे. नंतर मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून थोडं पुन्हा फिरवून घेणार आहे. हे बघा, मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेलं आहे खरबूज, पण थोडं जाड वाटतंय बघा. हे बघा, त्यामुळे आपण आता त्याच्यामध्ये पाणी टाकूया अर्धा ग्लास.
हे बघा, मस्त असं खरबूज ज्यूस बनवून तयार आहे. किती छान वाटतोय कलर बघा. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
उन्हाळा स्पेशल मस्त असा खरबूज ज्यूस बनवून तयार आहे. हे बघा, तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा.
तुम्हाला जर थंडगार हवा असेल तर बर्फ टाकायचा, बर्फ आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. त्यासोबत टाकूया आपण सब्जाचे बिया. मस्त असा उन्हाळा स्पेशल खरबूज ज्यूस बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.